नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या Sachin Study Point या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण MPSC Combine विशेषतः PSI हुंडा प्रतिबंधक अधिनियम 1961 या कायद्यावर विचारले गेलेले PYQs म्हणजेच प्रिव्हियस इयर क्वेश्चन्स बघणार आहोत. मित्रांनो, हे प्रश्न आगामी भरतीसाठी खूप महत्त्वाचे ठरणार आहेत. चला तर आपल्या व्हिडिओला सुरू करूया. मित्रांनो, प्रश्न क्रमांक पहिला आहे, लजपतराय सेहगल विरुद्ध राज्य शासन 1983मध्ये स्पष्ट केले आहे की हुंडा प्रतिबंधक कायदा 1961 हा टिंबटिंब आहे. पर्याय दिलेला आहे बघा, पूर्ण कायदा आहे, प्राथमिक कायदा आहे, पूर्ण कायदा नाही आणि दुय्यम कायदा आहे. तर मित्रांनो, आपलं योग्य उत्तर राहील पर्याय क्रमांक 3, पूर्ण कायदा नाही. पुढचा प्रश्न पाहूया मित्रांनो, खालीलपैकी कोणते वाक्य बरोबर आहे? विधान दिलेले आहे बघा मित्रांनो. विधान पहिलं आहे, मेहेरच्या रकमेस हुंड्यामध्ये समाविष्ट केले जात नाही. ब विधान आहे, मेहेर म्हणजे नवऱ्यानं बायकोस लग्नावेळी द्यावयाच्या पैशाच्या स्वरूपातील मोबदला. तर मित्रांनो, हे दोन्ही विधान बरोबर आहे, म्हणून आपले पर्याय क्रमांक 4 हे योग्य उत्तर राहील. पुढचा प्रश्न पाहूया मित्रांनो. प्रश्न क्रमांक तिसरा, हुंडा प्रतिबंधक अधिनियम 1961च्या अंतर्गत हुंड्याची जाहिरात केल्यास किती कालावधीचा कारावास होऊ शकतो? पर्याय दिलेला आहे बघा मित्रांनो, 6 महिन्यापेक्षा कमी नाही, 4 वर्षापर्यंत वाढू शकतो. 6 महिन्यापेक्षा कमी नाही, 5 वर्षापर्यंत वाढू शकतो. 3 आहे, 6 महिन्यापेक्षा कमी नाही, 6 वर्षापर्यंत वाढू शकतो. आणि चौथा पर्याय आहे बघा, 6 महिन्यापेक्षा कमी नाही, 7 वर्षापर्यंत वाढू शकतो. तर मित्रांनो, याचं योग्य उत्तर राहील पर्याय क्रमांक 2, 6 महिन्यांपेक्षा कमी नाही, 5 वर्षापर्यंत वाढू शकतो. चौथा प्रश्न बघूया मित्रांनो. प्रश्न क्रमांक चौथा आहे आपला. प्रश्न क्रमांक चौथा आहे आपला, खालील विधानांचा हुंडा प्रतिबंधक अधिनियम 1961च्या अनुषंगाने विचार करा व बरोबर पर्याय निवडा. बघा मित्रांनो, पर्याय ए आहे, अ आहे आपला, छेद अ छेद 8 अंतर्गतचे गुन्हे हे दाखलपत्र व आपसात न मिटवण्याजोगे आहे. हे विधान आपले योग्य आहे मित्रांनो. छेद 8 अ अंतर्गत गुन्हा केला नाही हे सिद्ध करण्याची सर्वस्वी जबाबदारी आरोपीवर असते, हे सुद्धा बरोबर विधान आहे मित्रांनो. क आहे, प्रत्येक हुंडा प्रतिबंधन अधिकारी आपले कार्य व अधिकारांचा वापर शक्य तितक्या प्रमाणात असे गुन्हे होण्यापासून किंवा हुंड्याची मागणी करण्यापासून टाळण्याचा किंवा रोखण्याचा प्रयत्न करेल. हे विधान आपलं बरोबर आहे मित्रांनो. ड आहे, तारण हा शब्द एखाद्या दस्तऐवज किंवा एखाद्या कायदेशीर अधिकार निर्माण करणारा दस्तऐवज दर्शवतो. हेही विधान आपलं योग्य आहे मित्रांनो. म्हणजेच आपले वरीलपैकी सर्व सर्व विधाने बरोबर आहेत. म्हणजेच आपले योग्य उत्तर राहील पर्याय क्रमांक 4. प्रश्न क्रमांक 5 आहे मित्रांनो आपला. प्रश्न क्रमांक 5 आहे, हुंडा प्रतिबंधक अधिनियम 1961 व्यतिरिक्त कोणत्या कायद्यामध्ये हुंड्याविरुद्ध तरतूद आहे? बघा, भारतीय साक्ष्य अधिनियम 1872 या कायद्यामध्ये सुद्धा हुंड्याविरुद्ध तरतूद आहे मित्रांनो. फौजदारी व्यवहार संहिता यामध्ये सुद्धा आहे. भारतीय दंड संहिता 1860मध्ये सुद्धा हुंड्याविरुद्ध तरतूद आहे. म्हणजेच योग्य उत्तर राहील मित्रांनो आपलं पर्याय क्रमांक 4, वरीलपैकी सर्व. प्रश्न क्रमांक 6 आहे मित्रांनो आपला, हुंडाबंदी अधिनियम 1961 मधील गुन्हे विधान दिलेले आहे बघा आपल्याला, जामीन योग्य आणि आपसात मिटवण्यायोग्य आहेत, जामीन अयोग्य आणि आपसात मिटवण्यायोग्य आहेत. तिसरा आहे जामीन योग्य परंतु आपसात न मिटवण्यायोग्य आहेत आणि पर्याय क्रमांक 4 आहे जामीन अयोग्य परंतु आपसात न मिटवण्यायोग्य आहेत. तर मित्रांनो पर्याय क्रमांक 4 या ठिकाणी आपलं योग्य उत्तर राहील. पुढचा प्रश्न बघू. प्रश्न क्रमांक 7 आहे, हुंडाबंदी कायदा 1961 नुसार हुंड्याची मागणी करण्याची शिक्षा. बघा, पर्याय 1 आहे किमान 6 महिने ते 2 वर्ष, पर्याय 2 आहे 10,000 पर्यंत दंड, पर्याय 3 आहे काही विशिष्ट कारणांसाठी 6 महिन्यापेक्षा कमी कैद, तर पर्याय क्रमांक 4 आहे वरीलपैकी सर्व. तर मित्रांनो बघा, वरीलपैकी सर्व हे आपलं योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक 8 आहे बघा मित्रांनो, हुंडाबंदी अधिनियम 1961 मध्ये व्यक्त केलेल्या मूल्यवान रोखे ह्या शब्दाची व्याख्या खालीलपैकी कोणत्या अधिनियमात केलेली आहे? तर मित्रांनो हुंडाबंदी अधिनियम 1961, पर्याय 2 आहे भारतीय दंड संहिता 1860, पर्याय 3 आहे भारतीय पुरावा अधिनियम 1872, पर्याय 4 आहे दंड प्रक्रिया संहिता 1973. तर मित्रांनो योग्य उत्तर राहील आपलं पर्याय क्रमांक 2 भारतीय दंड संहिता 1860. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, हुंडा प्रतिबंधक कायद्यातील कलम 3 नुसार कोणतीही व्यक्ती हुंडा देत किंवा घेत असेल किंवा प्रोत्साहन देत असेल तर त्याला तुरुंगवासाची शिक्षा होऊ शकते जी टिंबटिंबपेक्षा कमी नसेल किंवा दंड होऊ शकतो जो टिंबटिंब टिंबटिंब किंवा हुंड्याची रक्कम यापेक्षा जास्त असेल. तर मित्रांनो आपले योग्य उत्तर राहील पर्याय क्रमांक 4, 5 वर्षापेक्षा कमी नसेल आणि 15,000पेक्षा किंवा हुंड्याची रक्कम यापेक्षा जास्त असेल तर ती रक्कम. मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा आणि आपल्या फॅमिलीमध्ये नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून तुमचे कोणतेही व्हिडिओ मिस होणार नाहीत. धन्यवाद.